श्री निखिल वागळे पत्रकार यांच्यावरचा जो काही हल्ला आहे, केवळ मला या निमित्ताने हल्ल्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही आणि अशा प्रकारचा पत्रकार असो किंवा कोणी असो आणि कुठल्याही विचाराचे लोक असो, अशा प्रकारचा हल्ला हा चुकीचा आहे, त्याचं समर्थन मी करणार नाही. मात्र त्यासोबत एक गोष्ट मला निश्चितपणे या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे, पण अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्यावरही काही मर्यादा आहे. त्या मर्यादेच्या पलीकडे जाणं आणि देशाच्या पंतप्रधानांना हीन भाषेमध्ये बोलणं, अशा प्रकारचे शब्द त्यांच्याबद्दल वापरणं की जे कुठेही संसदीय तर सोडाच, पण आपल्या व्यवहार भाषेमध्ये देखील बसत नाही, अशा प्रकारचं देखील, आणि त्याच्यातनं मग अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला झाला, अशा प्रकारचा अभिव्यक्ती हा हल्ला चुकीचाच आहे, पण अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर वगैरे हल्ला नाही आहे, कारण हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या पलीकडे जाऊन ज्या प्रकारचे त्या ठिकाणी शब्द वापरले गेले आहेत, तर त्या शब्दांचा देखील मी या ठिकाणी निश्चितपणे निषेध करतो आणि माननीय पंतप्रधानांच्या संदर्भात असे शब्द वापरणे अयोग्य आहे.